नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्यावरून सोलापूरसह राज्यभर काँग्रेस नेते वडेट्टीवार यांच्या विरोधात महाराज समर्थकांनी वडेट्टीवारांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलंय. राज्यभर आंदोलन होत असल्यानं याचा फटका काँग्रेस पक्षाला बसणार असल्याची चर्चा जोर धरतीये.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्यावरून विविध स्तरातून त्यांच्यावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या पार्श्वभूमीवर पंढरपूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात नरेंद्र महाराज यांचे शिष्य आणि अनुयायांनी विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार आंदोलन केले. यावेळी वडेट्टीवार यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारो आंदोलन केले. वडेट्टीवार यांनी महाराजांची माफी मागावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. मुंबईत कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनीही आंदोलनात सहभाग घेत वडेट्टीवार यांना घेरलंय.
मुर्दाबाद मुर्दाबाद. विजय वडेट्टीवार यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मुर्दाबाद मुर्दाबाद.
धर्म की अधर्म का सभी प्राणियों में गो हत्या विश्व का सत्य की सभी हिंदुओं में सभी हिंदुओं में सभी हिंदुओं में हिंदू धर्म हिंदू धर्म हिंदू धर्म जय सियाराम जय सियाराम जय सियाराम.
आमचे सर्वांचे आराध्य आणि ज्यांचे लोकांनी सर्व धर्माचा मार्ग शिकवलेला आहे असे आचार्य श्री नरेंद्रजी महाराज यांचे गुरुबद्दल, रामानंदजी महाराजबद्दल जे त्याने शब्द काढले ते अतिशय अयोग्य आहे. हे सर्व लोक इथे जमले, सर्व इथे लोक नाही, पूर्ण महाराष्ट्राने देश विदेशामध्ये पण हा पडसाद उमटलेला आहे. जोपर्यंत विजय वडेट्टीवार माफी मागत नाही तोपर्यंत हे लोक त्याने सोडणार नाही. पण मी पण त्यांच्या बरोबर आहे. विजय वडेट्टीवारने माफी मागावी लागेल. मी आता स्वतः जाऊन यांच्या बरोबर जाऊन विजय वडेट्टीवारने पण भेटणार आहे मुंबईमध्ये आले तर, आणि त्यांना सांगणार आहे की तुम्ही माफी मागा. आता मी जे कलेक्टर ऑफिसमध्ये चालले आहे, कलेक्टर साहेबकडे निर्देश दे, निवेदन देणार आहे. नक्की कायदेशीर कारवाई होईल. माननीय देवेंद्रजी फडणवीस धर्मचे रक्षक आहे, संस्कृतीचे रक्षक आहे, देशचे रक्षक आहे. आमचे गुरुवर कोणाने असे आक्षेप काय सांगितला तर जोपर्यंत त्यांनी योग्य शिक्षा होत नाही तोपर्यंत कोणी स्वस्थ बसणार नाही.
मी सौ सविता परांडे, सोलापूर जिल्हा महिला अध्यक्ष, सोसोब संप्रदाय. आम्ही आज सर्वजण इथं सोलापूरचे जे गुरुमाऊलींचे भक्त आहेत, साधक अनुयायी आहेत, यांनी आज विजय वडेट्टीवार ज्यांनी आमच्या जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य विषयी जे म्हणजे अगदी लाज वाटेल असं शब्दाचे त्यांनी प्रयोग केला आहे. अगदी ते हिंदू धर्माचे धर्मगुरू आहेत आणि त्यांच्यासाठी एकेरी शब्द प्रयोग हा लाजीरवाणी प्रकार आहे आणि त्याच्यासाठी त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आज सर्व बांधव इथं जमलेले आहेत. हे त्यांनी अतिशय चुकीचं केलंय. त्यांनी शब्द प्रयोग केलाय की नरेंद्र महाराजाला स्वप्न पडलं होतं काय? होय साहेब, स्वप्नच पडलं होतं नरेंद्र महाराजाला, पण नरेंद्र महाराजाला नाही, परमपूज्य परमात्मा स्वरूप परमवंदनीय जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य स्वप्न पडलं होतं. बिना ह्याच्यातच काम करत आमची भूमिका काही नाही. ज्यांना हे स्वप्न पडलं समाजाच्या कार्याचं, जग जगातल्या तळागाळातल्या समाजाचं, आपल्या समाजात जे सुधारणा करतात, ज्याचं कल्याण करतात, पर्यायाने समाजाचं, राष्ट्राचं आणि देशसेवेचं ज्यांनी व्रत घेतलंय त्यांना जर तुम्ही अशा एकेरी शब्दात बोलत असाल, अर्थातच आमच्या सगळ्या हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्यात आणि त्यामुळे आमची एकच इच्छा आहे की त्यांनी आमची सगळ्यांची जाहीर माफी मागावी.